महायुती सरकारच्या माध्यमातून माणगाव शहरातील विकास कामांना गती मिळाली असल्याचा दावा श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार अदिती तटकरे यांनी केला आहे. माणगावात साईनगर येथील कॉर्नर सभेत त्या बोलत होत्या. तर निवडणूक प्रचाराला मोजकेच दिवस शिल्लक राहिले असून अदिती तटकरे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. गाव बैठका व कॉर्नर सभा घेत त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला आहे. तर या गाव बैठका व कॉर्नर सभांना माणगावामध्ये विविध वॉर्डातून ग्रामस्थांचा आणि महिला वर्गाचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
संवाद साधण्याची संधी मिळाली. तदनंतर गेल्या या काही वर्षांच्या कालावधीमध्ये <clears throat> 1-1.5 acre परिसरामध्ये असणारा सर्व फॉरेस्टचे वनशिक्के पडलेला हा संपूर्ण भाग आहे आणि जवळपास 15-20 वर्षांपासूनची ही वस्ती आहे. पण दुर्दैवाने <clears throat> one हक्काचे किंवा वन फॉरेस्टचे ज्या वेळेला शिक्के पडतात त्यावेळेला कुठं ना कुठंतरी त्याच्यामध्ये मार्ग काढायला सुद्धा अनेक अडीअडचणी त्यानिमित्ताने येत असतात. म्हणून 2019च्या निवडणुकीला आपण तटकरे साहेबांना त्या ठिकाणी इथं प्रचाराच्या निमित्ताने आणलं. त्यावेळेला सुद्धा हा विषय आपण पुढच्या या 2-5 वर्षामध्ये त्याच्यावर मार्ग काढायला आपण दुर्दैवाने आपलंही राहून गेलं. मधल्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये सुद्धा एक प्रस्ताव आपण नगरपंचायतीच्या माध्यमातून केला आणि DFO पर्यंत तो त्या ठिकाणी आपण पोचवला, पण तिथपासून अजून पुढे काही तो जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आपल्याला ह्या मधल्या कालावधीमध्ये पोचवता आला नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा निश्चितपणाने आचारसंहितेचा कालावधी असल्यामुळे काही गोष्टींवर आम्हाला सुद्धा मर्यादा येत असतात, पण आपला फॉरेस्ट वन विभागाचा तसं पाहायला गेलं तर किचकट असणारा हा जो विषय त्याला पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्याच कालावधीमध्ये हा आपण मार्गी लावू, हा निश्चितपणाने मी आपल्याला या ठिकाणी सांगते.